भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक व नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं वैशाख महोत्सव निमित्तानं जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नाशिकच्या त्रिरश्मी लेणी इथं बुद्ध स्मारक या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सकाळी 10 वाजता ध्वजारोहण व बुद्ध पूजापाठ करून नाशिकच्या रक्तपिढ्यांमार्फत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. तसंच दुपारी 4 वाजता बुद्धरूप विश्वशांती धम्म रॅलीचं आयोजन करून संध्याकाळी 7:30 वाजता मोहित गांगुर्डे प्रस्तुत बुद्ध भीम गाथा गीतांचा प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
वंदना, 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 दीप हा मानवतेचा, जगताची प्रेरणा.
यावेळी आलेल्या मान्यवरांचा नाशिक भिक्खू संघ यांच्या वतीनं शाल व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे प्रकाश लोंढे, नारायण गायकवाड, गीता साळवे, पुष्पाताई ढवळे, ॲडव्होकेट अनिता जगताप, अर्जुन नाना इंजिनियर, दिनेश भाऊ उघडे, निखिल गरुड, सचिन भाऊ वाघ यांच्यासह गिनू गुलाब जगताप यांच्या वतीनं नाशिक भिक्खू संघास 5 एकर जमिनीचं धम्मदान देण्यात आलं. यावेळी समस्त भिक्खू संघ उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आयोजक शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक अध्यक्ष भदंत सुगत, शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक सदस्य भदंत आर्यनाग यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
बुद्धाय, जय भीम सर्वांना. आणि सर्वप्रथम आपणा सर्वांना या वैशाख बौद्ध पौर्णिमेच्या त्रिपावन या क्षणाला सर्वांना आजच्या या दिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो. आजचा हा दिवस केवळ महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर संपूर्ण जगभरामध्ये आजचा हा बौद्ध महोत्सव संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. त्याच धर्तीवर आज नाशिकच्या या त्रिरश्मी बुद्ध लेण्याच्या पवित्र पायथ्याशी हा ऐतिहासिक क्षण गेल्या 25 वर्षापासून शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक महानगरपालिका आणि नाशिक भिक्खू संघाच्या वतीनं गेल्या 25 वर्षापासून आयोजित केला जातो.
आज या त्रिपावन, त्रिपावन यासाठी म्हटलं जातं की एकमेव जगामध्ये असा महापुरुष होऊन गेला की त्या महापुरुषाच्या जीवनातील तीन अत्यंत महत्त्वपूर्ण घटना या आजच्याच एका दिवशी घडलेल्या आहेत, म्हणजे एकाच पौर्णिमेला घडलेल्या आहेत. आजची ही त्रिपावन वैशाख पौर्णिमा म्हणजेच आजच्याच या पौर्णिमेला प्रथमतः सिद्धार्थ गौतमाचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. दुसरं महत्व असं की आजच्याच याच पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने घोर तपश्चर्या केली. 6 वर्ष त्यांनी तप केलं, ध्यान केलं, चिंतन केलं आणि त्यानंतर आजच्याच या वैशाख पौर्णिमेला बुद्धगया या ठिकाणच्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्वाचा साक्षात्कार झाला, ज्ञान प्राप्त झालं आणि ते बुद्ध झाले. त्याच बोधिवृक्षाची शाखा आपण गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये या ठिकाणी लावलेली आहे आणि आज दिवसभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदायाने या बोधिवृक्षाचं दर्शन केलेलं आहे. आज हे बोधिवृक्ष संपूर्ण दिवसभर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी येऊन अनेकांनी दर्शन घेतलं. तिसरं आणि शेवटचं महत्व या पौर्णिमेचं असं आहे की याच वैशाख पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं. जगामध्ये असा एकमेव व्यक्ती आहे की जन्म आणि मृत्यू हे दोन्हीही आणि बुद्धत्व प्राप्ती हे तीन स्वर्णक्षण त्यांच्या जीवनामध्ये आजच्या या वैशाख पौर्णिमेला आलेलं आहे आणि म्हणून या वैशाख पौर्णिमेला मोठं महत्वाचं स्थान बौद्ध धर्मात आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं नाशिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण या बौद्ध महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
मोठ्या उत्साहात आलेल्या समाज बांधवांनी भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून भव्य बुद्ध भीम गाथा गीतांच्या गायनाचा आनंद लुटला. या कार्यक्रमास नाशिक जिल्ह्यासह शहरातील समस्त भिक्खू संघ उपस्थित होते.
मी वारंवार सांगत असतो गांगुर्डे, मी एक निमित्त मात्र होतो. हे बौद्ध लेणी निर्माण करण्यासाठी एक निमित्त मात्र आहे. त्यामुळे खूप कष्ट झाले, त्रास झाला, हल्ल्यावरती होतील हल्ले. असेच आमचे अभेद आमचे बाल्य किल्ले, असाच आमचा ताठर माथा, कधी न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. ह्या तुफानातल्या दिव्याची भूमिका त्यावेळेस आम्हाला बजावावी लागली. तुफान वारा पाऊस धारा, कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफान. तुफानाची भूमिका त्यावेळेस बजावावी लागली. परंतु आता मात्र ज्या पद्धतीने धम्म प्रचाराने मी सांगितलं की 500च्या 600 लोक आल्यावर बंदेजी आपल्याला हसले लोक. आता 12.5 लाखाचा रेकॉर्ड ब्रेक झाला, एवढी प्रचंड गर्दी इथे येते. ही खरं माझ्या भीमाईची पुण्य असं मी म्हणतो, परंतु ही खरी भंतेजीची पुण्य आहे नाशिक जिल्हा नव्हे उत्तर महाराष्ट्रामध्ये, की त्यांनी ज्या पद्धतीनं हे धम्मचक्र गतिमान पद्धतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न केला. कुठं स्टेज लावायचा, कुठं प्रमुख अतिथी बोलवायचे, कुठं माईक लावायचा, कोणाला कसं बोलवायचं, अशा पद्धतीनं धम्म संस्कार विधी देण्याबरोबरच कोणाचे आशीर्वाद घ्यावेत, किती श्रामणेर संघ तयार करा, हे मोठं कष्ट असतं. आपल्याला फक्त अपेक्षा एवढीच, मी दरवेळा करत असतो, मला कंटाळले लोक की काहीच नको, धम्मगुरूंना धम्मदान द्या, जे तुमच्या पत्रात असेल, जेवढं तुमच्या लायकीत असेल द्या. मला भाषण करायची मला वाटत नव्हती इच्छा, परंतु तुमच्याशी बोलावं, आम्ही जाताना काय शिदोरी घेऊन जावी, तर धम्माचा प्रसार आणि प्रसार करा, त्रिशरण आणि पंचशील आम्हाला यावं. काय बौद्ध हे काय महत्व काय, मला वाटतं सर्वांनी सांगितलं असं. परंतु ह्या बौद्ध जो आम्ही संस्कार विधी साजरा करतो की बौद्ध पौर्णिमा साजरा करतो, याचं काय महत्व आहे, मला वाटतं भंतेजी आपण सांगितलं असं. निशा जन्म, मृत्यू किंवा ज्ञानप्राप्ती झाल्याबरोबर ज्यांच्याशी त्यांचा विवाह झाला त्यांचा सुद्धा त्याच दिवशी जन्म होता, लग्न सुद्धा त्याच दिवशी झालं. असा पंचशिलाचा हा मुहूर्त म्हणून आम्ही मानित नाही, तर ते सुदैवानं आलेला, जसं या देशामध्ये कोणीही महानिर्वाण झालं नाही, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. त्याच्यानंतर तथागताचा धम्म, आम्ही धम्म काही स्वीकारला नाही, आम्ही धर्म अजिबात स्वीकारला नाही. बौद्ध हा धर्म नाही, लोकांना तुम्ही बजावून सांगितलं पाहिजे की बौद्ध हा धर्म नाही, बौद्ध ही जात नाही, तर आमचं हे विज्ञान आहे, या जगानं हे विज्ञान स्वीकारलेलं आहे. विज्ञानवादी हा आमचा बौद्ध, विज्ञानाच्या दिशेनं गतिमान पद्धतीने प्रगती करणारा आमचा धम्म आहे. त्या धम्माच्या त्या गाथेमार्फत तथागत जरी आम्हाला सांगितलं असेल पूजा करायची नाही, आम्ही पूजा अर्चा वगैरे करीत नाही, परंतु आम्ही नतमस्तक होतो.
इथे उपस्थित सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींना सर्वांना माझा मानाचा जय भीम. आणि खर तर बौद्धांविषयी बोलणं माझ्यासारख्या एका छोट्या व्यक्तीला फार खूप मोठी गोष्ट आहे की मला तुम्ही एवढा मान दिला आणि सन्मान देऊन मला तुम्ही पुरस्कार, म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा पुरस्कारच झाला. खर तर आपण या जन्मालाच आलेलो आहे की आपल्याला देवाने याच्यासाठी पाठवलेलं असतं की काहीतरी खाली कर्म चांगले करा. आणि मी जाधव परिवाराकडून सदैव जोपर्यंत आहे तोपर्यंत शब्द देते की जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा आमच्या जाधव परिवाराकडून व भंतीजींना काही कमी वाटल्यास त्यांना मदत होईलच. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. जय भीम, जय महाराष्ट्र.
मी ॲडव्होकेट अनिता जगताप आज वैशाख पौर्णिमेनिमित्त, बौद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व उपासक उपासिकांना खूप खूप बौद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देते. तसेच येथे सर्व जमलेले उपस्थित उपासक आणि उपासिका यांना एक आव्हान करते की भंतीजींनी हा एवढा मोठा प्रोग्राम जो आज आपण आयोजित केलेला आहे, सकाळपासून श्रामणेर शिबिर 21 तारखेपासून सुरू झालेला आहे आणि त्यासाठी भोजनदान करावे असे मी उपासक उपासिकांना बोलते. तसेच येथे प्रत्येक जणाने केवळ 100 रुपये जरी दान केलं तर आजच्या प्रोग्रामला हातभार लागेल, एवढी मी विनंती करते सर्व उपासक उपासिकांना. आणि आजच्या पौर्णिमेच्या दिवशी, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, पवित्र पौर्णिमेच्या दिवशी सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.